गाईस, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो गाईस, आम्ही रेडी वगैरे झालो आहे, ताई पण रेडी झाली आहे. बस आता निघायची तयारी आहे आता आमची. बस आता चाय चाय बनवत आहे ते, चाय बनवत आहे ताई. आणि इथं कृष्णा भाऊ बघा उठला आहे आणि परत झोपला आहे. उठतो आणि परत झोपतो. आणि तो बंटू दादा आमचा, तो रोहिणी ताईला मी गिफ्ट दिला होता तिच्या बड्डेला. ती जी आहे ना, काय म्हणते आपल्या, हे काय यार, काय म्हणते <laughs> पिशवी, काय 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 ज्याच्यामध्ये असतं ते बघा किती खराब झाली आहे. आता याला आम्ही साफ करणार आणि नवीन पिशवीमध्ये टाकणार त्याला, बंटू दादाला. चला गाईस, आता ऑफिसला निघायचं. फायनली तो दिवस येत आहे, म्हणजे उद्याचा गणपती बाप्पा येत आहे. हा, आगमन करायची वेळ आली आहे. उद्या गणपती बाप्पा येणार. ते इथं कपडे काढत वाटते. गणपती बाप्पा येणार. मी पण कुर्ती वगैरे धुतली, म्हणजे धुवून ठेवली आहे, त्यानंच ठेवली होती संडेला धुवून वॉशिंग मशीनसाठी. मस्तपैकी उद्या वाजवायचे. उद्या तीन ठिकाणी एक तर वाजवायचं आहे मला, तर ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये माहिती पडेल. आणि पाऊस पण चालू झाला, वाह काय बॅड लक. पाऊस पण चालू झाला थोडा थोडा, कॅमेरा दिसत नाही बट थोडा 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 चालू झाला आहे गाईस पाऊस. वांदेच वांदे पावसाचे. <laughs> चला गाईस, आम्ही निघतो आता ऑफिसला. झाला परत चालू. पावसानं वांदे केले यार खरं आमचे. गाईस पोचलो आहे ऑफिसला. काय पावसाळ्यात ना समोर आपण गाडी चालवतो ना, समोरचा गाडीवाला असतो ना, त्याच्या गाडीचं पूर्ण चिखल ना आपल्या अंगावर उडून जातो. आणि माझी उडीच बघा कशी भरली. जाऊ द्या, टी ब्रेकला भेटतो तुम्हाला. दिवसापासून कुठं होता? हा कुठं होता एवढ्या दिवसापासून? आणि काय आणलं तुझ्या जेवणामध्ये?
मी जेल. होय.
ए भाई, मला वाटलं का मठ्ठा वगैरे आणला असेल तो.
मट्टा नाही आणला भाई, मट्टा भेटत नाहीये.
हा का?
हो ना.
गाईत आम्हाला लंच ब्रेकला सोडत नव्हते, एवढे वांदे चालू आहे आमचे. अरे लीडर पण ना यार, पॉलिसीमुळे पॉलिसी चेंज झाली, झिरो बिझनेस बनव,
पॉलिसी चेंज झाल्या का? अरे भाई.
म्हणजे ऑक्टोबरच्या इन्सेंटिव्हचे वांदे. हाय भाई, नवीन आहेस तू?
काय भाई?
चल चांगला आहे, कर भाई कर, का चांगलं काम कर. मस्त आता पैकी डाळ वगैरे आणली आहे गाईस. ते सलाद पण आहे.
सलाद पण आहे.
हम्म, चपाती आहे की, चपाती पण आहे.
चपाती कुठे आहे?
फक्त त्या दिवशी मठ्ठा आणला होता मी, मग कढी मटर, हा कढी भजी आणले होते त्या दिवशी, तू आला नाही.
हो, चिटिंग गेली भाई. मट्टा
ॲक्च्युली तू नाही आला होता, मी आलो होतो.
ऍक्च्युली तुम्हाला सांगितलं मी.
चल ॲक्च्युली ॲक्च्युली जेवू आपण.
झोप मारूया. लय खतरनाक माणूस आहे भाई.
आपली प्रोसेस लय भारी आहे. डॉक्टर लोक, आणि फक्त डॉक्टर लोकांना फोन देतो आणि डॉक्टर लोकच फोन नाही उचलत.
एवढं खतरनाक आहे.
तुझी कुठली प्रोसेस प्रोसेस अरे आहे ना मग सिनियर माणूस आहे की तुझ्यासोबत. झाली झाली झाली. आता मस्तपैकी जेवण झालं आपलं.
एक नंबरला कोण उतरणार कोण नाही उतरणार.
ए भाई एक नंबरला नको, दोन नंबरला तरी असो.
अरे इकडून बाहेर बाहेरून बोलवायला लागले, लिफ्ट उघड उघड उघड, तू बंद लई तू बताओ अभी जा रे.
काहीच तुम्हाला माहिती आहे अंशू आहे, हा माझ्यासोबत ई एम आय काढला होता, त्यासोबत खूप मस्त करायचो. आणि हा हा बोंडा म्हणजे बाबा फक्त दिसायला बोंडा आहे.
लय बोंडा होता.
आणि काही मेन महत्त्वाचा हा वर्धेचा आहे, आपल्यासोबतचा आहे, विदर्भाचा आहे मी. आणि काय कशाला लाजतो रे हा?
ठेवून जा.
कुठला फ्लोअर आहे हा?
अरे तुझं आलं फ्लोअर आला का?
सेकंड फ्लोअर. चल बाया.
Bye bye. Policies मध्ये नाही घ्यायचा.
हा हा चला गाईस जातो. हा हा काय यार, लंच ब्रेकला सोडत नव्हते सर, सोडला आता सर ना. चला जातो आता, तुम्हाला भेटतो ऑफिस सुटल्यानंतर. आज मेंटेनन्स आहे मेन महत्त्वाचं म्हणजे तर मेंटेनन्स करायचं आम्हाला डोर. सो जातो. ऑफिस झाला आहे आणि आज माझ्या ऑफिसचा लास्ट दिवस. ॲक्च्युली काय झालं आहे गाईज माहीत आहे का, मी लगातार दोन महिन्यापासून प्रॅक्टिस करत आहे. बट सर उद्याची जी सुट्टी होती सगळ्यांना, सो वर्किंग ठेवलं आहे. सो सरला म्हटलं, सर म्हटलं वर्किंग तर ठेवलं आहे तुम्ही, माझी दोन महिन्यापासून मी तुम्हाला सांगून ठेवलं आहे की मला सुट्टी पाहिजे म्हणून. ते बोलले होते त्या टाईमी सुट्टी आहे, बट सर उद्याची माझी अप्रुव्हलच नाही करतायत सुट्टी. सो गाईज मी सरला विचारायला गेलो, म्हटलं सर मला सुट्टी देणार की नाही. मग ते बोलणार की नाही देणार, तुझे इन्सेंटिव्ह सॅलरी होल्ड. तर गाईज मी डायरेक्ट सरला बोललो की ठीक आहे, मला इन्सेंटिव्ह पण नका देऊ, माझी सॅलरी पण नका देऊ तुम्ही, मी जातो म्हणून घरी. सो गाईज नाही, आता मला एक कॉर्पोरेट लाईफ नाही करायची, मला ही लाईफ नाही जगायची आहे, मला म्हणजे जगायचीच नाही. मी अंदरून एवढं दुःख वाटत आहे ना काही, आता सांगू पण नाही शकतो, मला वेगळंच लागत आहे खरं, मला लय वेगळं वाटतं आहे गाईज. आता एवढं एक वर्ष काढलं कंपनीमध्ये, अरे ॲटलिस्ट एका दिवसासाठी तर सुट्टी द्या यार, एका दिवसासाठी पण सुट्टी नाही देत आहे. दोन महिन्यापासून वेट करते गणपती बाप्पाचं, एक दिवसासाठी फक्त वाजवायसाठी. एवढं बेकार वाटत आहे ना गाईज की यार ॲटलिस्ट एक दिवस तर सुट्टी द्या यार, खूप बेकार वाटतं आहे गाईज. मला ही लाईफ नाही करायची, मला नाही गेलं नाही एक वर्ष, बट मी परत ह्या लाईफमध्ये नाही येणार. मी मला ही मी जॉबच नाही करतो आता. गणपती बाप्पा बाप्पा येत्या उद्या, मी जाईन वाजवायला उद्या. बट गाईज मी आता जॉब नाही करणार. मी स्वतःला प्रॉमिस करतो दा, मी तुम्हाला मी तुम्हाला म्हणत आहो, तुम्ही मला बघत असेल, तुमचं प्रेम आहे माझ्यावर. मला रडूशा वाटतंय, बट नाही, मला नाही रडायचं. मला लय बेकार वाटत आहे गाईज. दोन महिन्यापासून यार पथकची प्रॅक्टिस करत आहो, ॲटलिस्ट एक तर सुट्टी द्या यार, सुट्टीच नाही देत आहे. लय बेकार लागत आहे. नको मला सॅलरी, म्हटलं एक दिवस तर द्या मला सुट्टीला. माझे जे ब्लॉग बघत असेल गाईज माझ्या ऑफिसमधले, ज्यांनी मला सुट्टी नाही दिली आहे एका दिवसासाठी, मी काहीच नाही बोलणार, मी बोलून नाही दाखवतो, मी करून दाखवीन काहीतरी, बट मी जॉब नाही करणार आता, नाही करणार मी जॉब. खूप बेकार वाटतंय गाईज. मी जातो, स्कूटी काढतो, निघतो मी. तर मी पप्पाला मी सॉरी म्हटलं की पप्पा मला तुम्ही पुण्याला पाठवलं आहे जॉबसाठी आणि मी जॉब सोडली आहे. गाईज मला एवढं बेकार वाटत होतं ना, पप्पाला मी असं सांगत होतो म्हणून मला खूप रडायला आलं. मी खूप कंट्रोल केलं गाईज, बट मला रडायला झालं गाईज. यार पप्पांना म्हणजे लहानपणापासून यार शिक्षणाला पैसे, सगळ्या याच्यात पैसे, मी हर एक महिन्याला त्यांना पैसे पाठवत होतो. मी पप्पा म्हटलं जाऊ द्या ना, ह्या महिन्यातलं तुम्हाला नाही येणार पैसे, मी तुम्हाला पाठवणार, कसेही करून पाठवणार, बट जॉब नाही करणार म्हटलं. तू तुझ्या ह्यानं कर म्हणे, यूट्यूब कर म्हणे, काही कर, बट गाईज मी जॉब नाही करत गाईज मी आता. ही अशी लाईफ नाही, काहीतरी करूया. परत त्या कंपनीत नाही जाणार आणि अदरवाईज कुठलाच जॉब नाही करत मी. घरी जायचं आहे गाईज मला, सगळ्यात पहिले मेंटेनन्स करायला जायचं आहे, पथकचं मेंटेनन्स करायचं आहे. आज ना माझी मेंटॅलिटी काय आता मला स्वतःला समजत नाही की मी तुमच्यासोबत कसं बोलू. मी ह्या रोडावर असा आहे, असा एका ठिकाणी उभा आहे मी आणि तुमच्यासोबत बोलत आहे गाईज मी. चला गाईज जातो मी, मलाच कळत नाही मी काय करू आता. पप्पा बोलले की जा तू घरी सावकाश म्हणे, जातो. हे बघा गाईज ढोल फिट करताय. कर कर कर, हा हा येतो बघ.
ब्लॉक काढ नाही
हा.
मला दिसत नाही. शरे.
गाईज, माझी पथकची प्रॅक्टिस झाली आहे आणि मी घरी आलो आहे. आणि इथं सध्या मावसोबत बोलत आहे. हिने मला ताट वाढून दिलं आहे, डाळ भात आहे. सो मी जेवतो आता. गाईस, माझं जेवण झालं आहे. आता काही नाही गाईस, बेडरूममध्ये बसून आहे मी. थोड्या वेळानं आता झोपतो. उद्या पथक वाजवायला जायचं आहे गाईस. आणि गाईस, आजचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल. आजच्या ब्लॉगमध्ये खूप काही गोष्टी घडल्या आहे. मी तर आता जॉब सोडली आहे. सो फायनली मी जॉब सोडली आता गाईस. आणि आज रिव्हील करतो मी की मी कुठल्या कामाला होतो, कुठल्या कामाला होतो ते रिव्हील करतो मी. मी कॉल सेंटरला होतो गाईस. खूप जणांना वाटलं पण असेल की कॉल सेंटरलाच असेल म्हणून. मी विमाननगरला होतो, अल्टर टेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेड, शॉर्टमध्ये ए टी पी एल त्या कंपनीला होतो. बजाजचा बजाजचाच पार्टनर होता तो. पहिले मी ई एम आय काढला होतो, त्यानंतर मी प्रोफेशनल लोन, म्हणजे स्पेशली आम्ही डॉक्टर लोकांना लोन प्रोव्हाइड करतो, विकतो, त्या प्रोसेसमध्ये होतो गाईस. तर तेच गाईस, एक वर्ष झालं, एक वर्ष कॉल सेंटरचा अनुभव घेतला, चांगला वाटला. तिकडलं वातावरण पण वेगळं असते कॉल सेंटरचं, बट ठीक होतं, बेटर होतं. सो आमची टीम पण चांगली होती. सो माझे जे काही फ्रेंड्स वगैरे ब्लॉग बघत असेल, सो त्यांना सांगत आहे की आमची टीम वगैरे पण चांगली होती, आमचे क्लायंट सर पण चांगले होते, टीम लीडर पण चांगले होते. सो गाईस, असं होतं ब्लॉग आणि अशी होती आमची team and process. But me job सोडली आता गाईस. मला सुट्टी देत नव्हते, म्हटलं चला जाऊ द्या, काय हरकत नाही, नाही तिथे सुट्टी काय हरकत नाही, तुम्ही माझी सॅलरी पण घ्या, माझे इन्सेंटिव्ह पण घ्या, नाही देत आहे जा तिकडं. आणि माझा खूप दिवसापासून विचार होता की काय करू मी आता, मला एक तर ब्लॉगिंग एक तर करायची होती, मेन फोकस तर यूट्यूबच आहे माझा. तर तेच गाईस, जास्तीत जास्त यूट्यूबलाच फोकस मला वेळ द्यायचा होता गाईस. पूर्ण आठ तास तर पूर्ण म्हणजे आठचे आठ तास ना माझे अंदर जायचे काममध्ये, आणि मला फोन अलाउड नव्हता मित्रांनो. सो मित्रांनो जाऊ द्या, जे काही झालं ते जाऊ द्या, काहीतरी नवीन सुरुवात करू मित्रांनो. उद्या गणपती बाप्पा येत आहेत तर त्यांचं स्वागत करायचं आहे तर आम्हाला. चला मित्रांनो जाऊ द्या, आजचा ब्लॉग मी इथं सेंड करतो. तर ते गणपती बाप्पांनाच म्हटलं असं की जाऊ दे, काहीतरी तुझ्यासाठी चांगलं होऊ दे, त्यामुळे बाप्पांना म्हटलं असं की सोड, काहीतरी करू तुझ्यासाठी काहीतरी नवीन. सो मित्रांनो आजचा ब्लॉग इथे सेंड करतो. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या मित्रांनो. चला गुड नाईट अँड बाय, उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू.